नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर लोकप्रिय ठरलेली C I D ही मालिका आजही प्रेक्षकांची आवडती आहे. या मालिकेने तब्बल वीस वर्ष प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन केलं. दोन हजार अठरा साली या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला होता, पण काहीच महिन्यापूर्वी मालिका सीझन दोनसह पुन्हा सुरू झाली. या मालिकेतील अभिजित, दया आणि एस सी पी प्रद्युमन हे पात्र प्रेक्षकांचे अगदी लाडके आहेत. यात शिवाजी साटम हे साकारत असलेले एस सी पी प्रद्युमन या पात्राचे लोकांच्या मनात एक विशेष स्थान आहे. पण एस सी पी प्रद्युमन या व्यक्तिरेखाचा ट्रॅक सी I डीमध्ये संपणार असल्याची चर्चा आहे. C I D दोनमध्ये एस सी पी प्रद्युमन यांचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलंय. सोनी टीव्हीने इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये तसं जाहीर केलं. पण दुसरीकडे अशीही चर्चा आहे की सी I डीला हिट करण्यासाठी निर्मात्यांनी एस सी पी प्रद्युमनच्या मृत्यूचा ट्रॅक प्लॅन केला. दिव्य मराठीने दिलेल्या रिपोर्टनुसार एस सी पी प्रद्युमनचा मृत्यू खरा नाही, हा फक्त सस्पेन्स निर्माण करण्याचा एक मार्ग आहे. टी आर पीच्या आकडेवारीत वाढ करण्यासाठी एस सी पी प्रद्युमनचा मृत्यू केवळ स्टंट्स असल्याचं बोललं जाते. दरम्यान शिवाजी साटम यांनी त्यांच्या एस सी पी प्रद्युमनचा मृत्यू ट्रॅकवर बॉम्बे टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलं. ते म्हणाला, याबाबत काहीच कल्पना नाही. मे महिन्यात परदेशात राहणाऱ्या आपल्या मुलासोबत वेळ घालवण्यासाठी सुट्टी घेतली आहे. निर्मात्यांना मालिकेत पुढे काय होणार आहे याची कल्पना आहे. जर माझी भूमिका संपली असेल तर माझं काही म्हणणं नाही, पण मला माझी भूमिका संपली आहे की नाही या संदर्भात काही कळवण्यात आलं नाही. मी सध्या मालिकेसाठी शूटिंग करत नाहीये.